सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की 17 जुलै बुधवार 2024 रोजी आषाढी एकादशी आहे आणि म्हणूनच आपण आज आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी एवढी महत्त्वाची का आहे, एवढी खास आणि विशेष का मानली जाते याबद्दलची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला ईश्वराचे जास्तीत जास्त आशीर्वाद प्राप्त व्हावे, ईश्वराची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी आपण कुठले उपाय केले पाहिजेत, ह्या खास दिवशी आपण कुठले खास उपाय केले पाहिजेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हे सर्व उपाय मी जे तुम्हाला सांगणार आहे 10 ते 12 उपाय, यापैकी तुम्ही कुठलाही एक उपाय केला तरी चालेल, पण एक उपाय तरी नक्की करा. आणि हे संपूर्ण जे मी उपाय सांगणार आहे यासाठी तुम्हाला बाहेरून कुठलीही काही वस्तू आणायची गरज नाही. घरच्या घरी तुमच्याकडे ज्या वस्तू असतात, अगदी 1 रुपयाचे नाणे किंवा तांब्याचा कळश किंवा दक्षिणावर्ती शंख किंवा तुळशीची पानं, असे जे घरातील ज्या वस्तू आहेत त्याचाच उपयोग करून आपल्याला या एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या संपत्ती धनात वाढ होईल, आपल्या घरात अन्नधान्य कायम त्याचा साठा कायम राहील, कधी कमी होणार नाही आणि त्याचप्रमाणे आपल्यावर लक्ष्मी मातेची कायम कृपा राहील. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भगवान विष्णू यांना तुळशी अतिशय प्रिय आहे. तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जातं आणि जिथे विष्णूची सेवा केली जाते, तुळशीची सेवा केली जाते, तिथे लक्ष्मी माता आनंदाने प्रवेश करते. म्हणून हे उपाय जर आपण केले तर निश्चितच लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न तर होईलच आणि त्याचबरोबर आपले आरोग्य चांगले राहील आणि आपल्या घरात जर काही दोष असतील, वास्तुदोष असतील किंवा भांडण होत असतील, कटकटी होत असेल, कोणी आजारी असेल तर ह्या सर्व गोष्टींपासून जर आपल्याला सुटका करायची असेल तर काही विशेष दिवस असतात, जसं की आता आषाढी एकादशी येते, त्या दिवशी जर आपण काही खास उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व संकटांपासून सुटका मिळते.
चला तर मंडळी, जाणून घेऊया आषाढी एकादशीचे महत्त्व. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओ नेहमी येत असतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला जातो. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो, म्हणून आषाढी एकादशीला विठ्ठलासह भगवान विष्णूची सुद्धा उपासना करावी. समजा तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची किंवा रामाची किंवा विष्णूंची पूजासुद्धा करू शकता. एकादशीच्या दिवशी पूर्ण वेळ उपवास केला जातो. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते असे सुद्धा म्हटले जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी म्हणजेच ekadashi ही विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी मानली जाते. प्रत्येक महिन्यात 2 म्हणजेच वर्षातून 24 ekadashi येतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हणतात, कारण या एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषनागावर 4 महिने झोपी जातात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. आणि त्या दिवसापासून वर्षातील सणांचा 4 महिन्यांचा एक कालखंड सुरू होतो, ज्याला चातुर्मास असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच या एकादशीचे वेगळे महत्त्व आहे. चातुर्मासाचा प्रारंभ हा आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीला होतो व कार्तिक शुक्ल एकादशीला चातुर्मास हा संपतो. या 4 महिन्याच्या झोपेत ठीक 2 महिन्यांनी भगवान श्रीहरी विष्णू कुशीवर वळतात, म्हणून भाद्रपद महिन्यातील जी ekadashi येते त्याला परिवर्तनी एकादशी असंही म्हणतात. 4 महिन्यानंतर त्यांना जाग येणार म्हणून कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. ekadashi व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. एकावर एक 11 म्हणजेच एकादशी. याचा अर्थ म्हणजे एकत्व सोडू नये. या दिवशी उपवास करावे, देवाचे नामस्मरण करावे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपवून जावी एवढे ईश्वराचे चिंतन करावे असे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. आणि या दिवशी उपवास केल्याने आणि ईश्वराची आपण जर जास्तीत जास्त सेवा केली तर आपल्याला अक्षय फळ मिळते, अक्षय पुण्य मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. चला तर मंडळी, हे होते आषाढीचे महत्त्व. आता आपण पाहूया की असे कुठले खास उपाय आहे की आपण या दिवशी ते करून आपल्या धनसंपत्तीत वाढ करू शकतो, देवाचे आपल्यावर अधिकाधिक आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. ते साधे सोपे उपाय आता आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आपण कुठल्याही मंत्राचा जप करू शकतो. जसं की आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा उच्चार करू शकतो. त्यामुळे कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका किंवा आपण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी याचा सुद्धा जप नक्की करू शकतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठणसुद्धा करू शकतो. असं केल्याने विष्णूंची आपल्यावर कृपा ही प्राप्त होते. त्यामुळे विष्णूंची तुम्ही अशी सेवा करू शकता की विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा विष्णूंचं कुठलं मंत्र असेल त्याचं पठण तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकतात. आणि त्याचप्रमाणे ही एकादशी जी असते ती विष्णूला समर्पित असते आणि विष्णूला प्रिय असते. त्यामुळे भगवान विष्णूची आपण जास्तीत जास्त सेवा, आपल्याला जमेल तेवढ्या सेवा आपण केल्या पाहिजे. विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला म्हणता येत नसेल किंवा येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर मोबाईलवर लावून देऊ शकता. तुम्ही नुसतं ते ऐकलं तरी त्याचे खूप चांगले आपल्यावर त्याचे खूप चांगले प्रभाव पडतं आपल्यावर, आपल्या घरावर. त्यामुळे तुम्हाला वाचता येत नसेल तर कमीत कमी तुम्ही ते ऐका तरी. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की विष्णूंना पिवळा रंग जो आहे, पिवळा रंग तो अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी विष्णूंच्या पूजा जेव्हा तुम्ही कराल तेव्हा छान अभिषेक वगैरे करून विष्णूंच्या तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती तर प्रत्येकाच्याच घरात असते आणि बाळकृष्ण जे आहे ते विष्णूंचंच रूप आहे. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी बाळकृष्णाला पिवळं वस्त्र हे धारण करू शकतात. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचं फूल असेल ते तुम्ही त्या दिवशी विष्णूला अर्पण करू शकतात. आणि त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा विष्णूंची जर पूजा करत असतात तर कराल तर पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण करून जर ती पूजा केली तर अजून चांगलं, किंवा तुम्ही रांगोळी काढतानासुद्धा पिवळ्या रंगाचा वापर जास्तीत जास्त करू शकता. कारण विष्णूंची जिथे जास्तीत जास्त सेवा केली जाते तिथे आणि त्या घरावर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि तिथे त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करते आणि तिथे नेहमी चिरकाल वास करते. म्हणून तुम्ही जर विष्णूंची जास्तीत जास्त सेवा केली तर तुमच्या घरावर आणि तुमच्यावर आपोआपच माता लक्ष्मीची सुद्धा कृपा ही होईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या प्रत्येकाच्याच घरी एक तांब्या असतो, म्हणजे तांब्या असतो देवाचं एक कलश आपण देव घरात मांडलेला असतो किंवा आपण देवांना जेव्हा स्नान घालत असतो त्यासाठी आपल्याकडे असा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय असा तांब्या प्रत्येकाकडे पितळ्याचा असेल किंवा मग तांब्याचा असेल तो तांब्या असतोच. तर आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून आणि देवाची पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला अशा या तांब्यात थोडंसं शुद्ध पाणी जे असतं आपण जे पिण्यासाठी वापरतो ते पाणी घ्यायचं आहे. त्या पाणीने त्याला भरायचं आहे. त्यानंतर त्यात 4-5 तुळशीचे पानं जे आहेत ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर एकादशीच्या दिवशी ते जे आहे ते देवाकडे तो तांब्या जो आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते जे पाणी आहे ते तुमच्या घरात शिंपडून द्यायचं आहे किंवा तुम्ही ते पाणी ग्रहणसुद्धा करू शकता उरलं तर शिंपडल्यानंतर. यामुळे काय होईल माहिती का, तुमच्या घरात जेवढीही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काही वास्तुदोष असतील तर ते दूर होतील. जर तुम्ही हा तांब्या असा भरून ठेवला, त्यात पाणी टाकलं, तुळशीचे पानं टाकले आणि जर देवाची थोडीशी काहीतरी नामस्मरण केलं देवाजवळ बसून आणि दिवसभर तो तांब्या तसाच ठेवला आणि दुसऱ्या दिवशी ते शिंपडलं तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. काहीच करायचं नाही आहे बघा, एकदम सोपा उपाय आहे, त्यामुळे नक्की करून बघा. तुमच्या घरातील जो वास्तुदोष असेल, काही वाईट बाधा असतील त्या सगळ्या दूर करण्यासाठी हा उपाय खूप ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, अगदी सोपा उपाय आहे. त्यानंतरचा एक महत्त्वाचा उपाय म्हणजे दक्षिणावर्ती शंखाचा उपाय. आता ज्यांच्याकडे हा शंख असेल तो म्हणजे ती व्यक्ती हा उपाय नक्कीच करू शकता, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी यापैकी दुसरे उपाय केले तरी चालेल. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, म्हणजेच एकादशीच्या दिवशी हा जो दक्षिणावर्ती शंख आहे ना, त्या शंखामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि पाणी भरून आपल्याला भगवान विष्णूंचा अभिषेक या शंखाने करायचा आहे. असं केल्याने काय होतं, आपल्या धनात वृद्धी होते, म्हणजेच आपल्या धनसंपत्तीत वाढ होते. आपल्याला भगवान विष्णूंचा आणि त्यासोबतच माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे तुम्हाला जर जमलं आणि तुमच्याकडे जर असेल तर या दिवशी तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने नक्की भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करा, म्हणजे त्यात पाणी टाकून तुम्ही अभिषेक करू शकता. हा सुद्धा एक खूप छान आणि चांगला असा उपाय आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे तुळशीचा उपाय. आता खरं तर एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नसतो किंवा तुळशीची पानेही तोडायची नसतात. पूजा जर तुम्हाला करायची असेल तर ती थोडी लांबूनच करायची असं म्हटलं जातं. आणि तुळशीला जर आपण या दिवशी तुळशीच्या जर आपण सेवा केल्या तर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात, कारण तुळससुद्धा भगवान विष्णूंना प्रिय आहे. तुळशी त्यांचं आपण त्यांना जो पण काही नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यात जर तुळशीचं पान आपण त्यांना ठेवलं नाही तर ते नैवेद्य ग्रहण करत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. इतकी तुळशी त्यांना प्रिय आहे. परंतु एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी तोडायची नाही आहे. तर एकादशीच्या आदल्या दिवशी आपल्याला पूजेसाठी जेवढी तुळशी लागणार असेल ती आपण तोडून ठेवायची, नंतर आपण तोडायची नाही आहे किंवा त्या दिवशी आपण तोडायची नाही आहे. तर एकादशीच्या दिवशी ना संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा नक्की लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार तुम्ही नक्की करा. आणि तुमची जर तुळशीभोवती तुम्हाला प्रदक्षिणा घालता येत असतील तर तुम्ही या मंत्राचा जप करता करता 11 प्रदक्षिणा नक्की घाला. यामुळे काय होईल, घरामध्ये ना तुमच्या सुख शांती राहील आणि काही संकट असतील तर ते टळतील. त्यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा नक्की करून पहा. तुळशीचा अजून एक उपाय म्हणजे जर समजा वास्तुदोष दूर करायचा असेल तुम्हाला, तुमच्या घरात वास्तुदोषाच्या ज्या समस्या असतात त्या जर असतील तर देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंना तुम्ही तुळशीची पानांची माळ जी असते ती अर्पण करा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ तुम्ही लटकू शकता, टांगून देऊ शकतात. असं केल्याने काय होईल की तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष असतात किंवा निगेटिव्ह एनर्जी असते ती दूर होईल आणि हा उपाय केल्याने माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी आनंदाने वास करेल. त्यामुळे तुम्हाला जमलं तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. आणि असंच तुम्हाला हे नाही जमलं तर तुम्ही तुळशीची जी पानं आहे ती आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे, स्वच्छ धुवायची आहे आणि विष्णूंना तुमच्या म्हणजे तुम्हाला जमेल तसं तुम्ही 11, 21, 51, काही लोकं तर 1000, 1000 अशा पानंसुद्धा अर्पण करतात विष्णूंना अभिषेक करताना किंवा मग एखादा मंत्र म्हणून देवाला ती पान म्हणजे जेवढ्या वेळा तो मंत्र म्हणणार तेवढ्या वेळा ती पानं आपण देवाला वाहू शकतो, असं सुद्धा बरेच लोक करतात. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही हे सुद्धा करा. त्यानंतर आता 1 रुपयाचं नाणं हे प्रत्येकाच्याच घरात असतं, असं म्हणजे नसेल कुठलं घर की त्याच्याकडे नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या वेळेस तुम्ही देवशयनी एकादशीला विठ्ठलाची, रामाची, कृष्णाची, भगवान विष्णूंची जेव्हा पूजा कराल, छान पूजा वगैरे करून अभिषेक करून तुम्ही मंत्र वगैरे काही म्हणत असाल ते सगळं तुमचं पूर्ण झाल्यानंतर किंवा ते करताना तुम्ही काय करायचं आहे, भगवान विष्णूंचं तुमच्याकडे जर फोटो असेल किंवा मग ते विष्णूंचं रूप कुठलंही असेल, मग ते कृष्ण, मी जसं की तुम्हाला सांगितलं, त्याच्याजवळ तुम्ही काय करायचं आहे, हे जे 1 रुपयाचं नाणं आहे ते ठेवायचं आहे आणि एकादशीच्या दिवशी ते दिवसभर हे नाणं देवाकडे ठेवायचं आहे, ते तिथेच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणं उचलायचं आहे तुम्ही आणि ते एका लाल कपड्यात बांधून तुमचं म्हणजे तुम्ही जिथे पैसे ठेवत असाल, जिथे तुमची धन असेल तुमचं ठेवलेलं किंवा तिजोरी असेल, या ठिकाणी जिथे तुमचे पैसे तुम्ही नेहमी ठेवत असाल तिथे तुम्हाला हा जो 1 रुपया आहे तो लाल कपड्यात बांधून ठेवायचा आहे. असं केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता तुम्हाला राहणार नाही, कधीच कमतरता भासणार नाही. त्यामुळे तुम्ही हा सुद्धा साधा सोपा उपाय नक्की करून पहा. पण फक्त उपाय करताना मनामध्ये भक्ती असली पाहिजे, कुठलंही लालच किंवा कपट नसलं पाहिजे. पूर्ण मनोभावाने आणि श्रद्धेने देवाची जर पूजा केली आणि हे उपाय केले तरच देव आपल्यावर प्रसन्न होतो, हे सुद्धा नेहमी लक्षात ठेवा. आणि तसंच याबरोबरच तुम्ही या दिवशी एकादशीच्या दिवशी भगवद्गीतेचा जो 15वा अध्याय आहे त्याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्याचं पठण केल्याने देखील खूप पुण्य मिळतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाचे सुद्धा पठण करू शकतात. आणि त्याचप्रमाणे जर या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी घातले आणि संध्याकाळी झाडाखाली जर तुम्ही दिवा लावला तर कर्जातून मुक्ती मिळते. कारण असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो. म्हणून तुम्हाला जर जमलं तर त्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी नक्की द्या आणि झाडाखाली दिवासुद्धा लावा. पिंपळाच्या झाडाविषयी एक सुंदर असा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर की त्याची पूजा कशी करायची, दिवा कसा लावायचा किंवा ते केल्याने काय होतं, त्याचे काय महत्त्व आहे, आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की तो पाहू शकता. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि या दिवशी जर समजा तुम्हाला नोकरीत यश मिळवायचं असेल, तर तुम्ही काय करू शकता की गूळ किंवा हरभरा या गोष्टींचं गरजू लोकांना दान करू शकतात किंवा जे गरीब ब्राह्मण असतील त्या गरीब ब्राह्मणांनासुद्धा तुम्ही पिवळे वस्त्र दान करू शकता. असं केल्याने म्हणजे खूप शुभ मानलं जातं. असं जर केलं तर लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही धान्याचंसुद्धा दान करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी दानसुद्धा करू शकतात. तुम्हाला जमलं तर तुम्ही हे दान नक्की करा. तर मंडळी, हे होते ते 10 साधे सोपे उपाय. तुम्हाला यापैकी जो उपाय जमेल, तुमच्याकडे यापैकी जी वस्तू जे साधनं असतील त्याचा उपयोग करून तुम्ही हे साधे सोपे उपाय नक्की करू शकता आणि देवाला प्रसन्न करून देवाचे आशीर्वाद मिळवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला अजून छान नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ता लगेचच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहिती असलेले व्हिडिओ हे नेहमी येत असतात. असेच माहितीपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ पाहिलात तुम्ही पूर्ण इथपर्यंत, म्हणून त्यासाठी सुद्धा तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छान एका माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. सर्वांना जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.